कोकण म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीला पडलेले सुंदर स्वप्न होय. निळाशार आणि अथांग समुद्र हे या भूमीचे वैशिष्ट्य आहे. याच सुवर्णभूमीवर अनेक प्राचीन देवस्थाने स्थित आहेत. त्यापैकीच हे श्रीदेव गणपतीपुळे. पश्चिमेला अथांग असा अरबी समुद्र, समुद्राच्या लाटांशी खेळणारी लांबसडक वाळूची पुळण, गर्द हिरवी डोंगररांग आणि या हिरवळीचे कोंदण असलेले देखणे मंदिर या जागेला सर्वोत्कृष्ट बनवते. संस्थान श्रीदेव गणपतीपुळे या कमानीतून आपला मंदिर परिसरामध्ये प्रवेश होतो. काही अंतर चालल्यानंतर आपला दर्शन रांगेमध्ये प्रवेश होतो. येथे मूषकाच्या कानामध्ये आपल्या मनातील इच्छा सांगून आपण दर्शन रांगेमध्ये श्रींचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघतो. ही श्री गणेशाची अतिशय सुंदर मूर्ती. सुमारे पाचशे वर्षापूर्वी त्र्यंबकपंत भिडे यांना श्री गणेशाचा दृष्टांत झाला. त्यांनीच येथे गवताचे छप्पर उभारून पहिली पूजा केली. त्यांची समाधी मंदिराच्या आवारातच आहे. पुढे शिवकाळात या छपराच्या जागी मंदिर उभारण्यात आले. या मंदिराला सभामंडप सरदार गोविंदपंत बुंदले यांनी बांधला. उंच घुमट आणि सभामंडपावरील नक्षीदार छप्पर डोळ्याचे पारणे फेडते. मंदिराला विस्तीर्ण वाळूचा किनारा लाभल्यामुळे येथे पर्यटन स्थळ विकसित झाले आहे. येथे आपण घोडेस्वारीचा आणि अन्य खेळांचा आनंद घेऊ शकतो. अतिशय सुंदर असलेल्या या देवस्थानाचे दर्शन किमान एकदा तरी केलेच पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.